पुण्यातल्या कोथरूड विधानसभेमध्ये थेट चंद्रकांत पाटील यांच्यासमोर आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे, कारण Amol Balwadkar यांनी विधानसभा लढण्याची इच्छा व्यक्त केली. पक्षानं संधी दिल्यास नक्कीच निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांनी कोथरूड विधानसभेत रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. पुण्यामध्ये कोथरूड विधानसभेवरून भाजपमध्ये रस्सीखेच सुरू झाली.
आम्ही चंद्रकांत दादांचं त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने त्यांना मताधिक्य देण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष न्याय देणारा पक्ष आहे. शेवटी जो कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो त्या धर्तीवरती पक्ष विचार करेल. निश्चितपणे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक कार्यकर्ता म्हणून, एक कार्यकर्त्याला आणि जनतेचा कल म्हणून, एक जनतेतील मत म्हणून, जनतेचं मत ऐकून त्या ठिकाणी मला संधी देईल असं मला वाटतं.
Zee 24 taas.